नमस्कार मंडळी, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आज आहे भोगी, मग मी तिळगूळ बनवते, कारण उद्या आपल्याला संक्रांतीला तिळगूळ पाहिजे ना, म्हणून मी बघा तिळगूळ बनवते. हे मी सफेद तीळ घेतले, चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, शेंगदाणे घेतले. आता आपण शेंगदाणे पहिले भाजून घेऊया. हे बघा, आता शेंगदाणे मी टाकले भाजायला. ते शेंगदाणे चांगले भाजून घेऊया आपण मस्तपैकी. शेंगदाणे चांगले भाजले ना मग तिळगुळचे लाडू ना छान लागतात आणि तीळ पण चांगले भाजायचे, मग लाडू मस्त लागतात, म्हणजे त्यांचे चिकट चिकट होतात, मस्त असे खुसखुशीत लाडू व्हायला पाहिजे. हे बघा, शेंगदाणे बघा ना केवढे मोठे मोठे आहेत बघा. हे बघा, असे लांब लांब शेंगदाणे आहेत बघा केवढे मोठे. हे बघा, शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता हे मी काढून घेते. तीळ भाजून घेऊया आता. तीळ मस्तपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे, कुरकुरीत लागते लाडू आपल्याला. असे ना खरपूस भाजून घ्यायचे मस्तपैकी. मी किती मस्त भाजलेले आहेत. आता हे मी हे काढून घेते, चांगले मस्त भाजलेले आहेत. हे सारखे ना असे हलवीत राहायचे ना तर करपतील, म्हणून हे बघा मस्तपैकी मी भाजून घेतले. आता हे मी काढून घेते. मी अशी ना सालं काढून घेते. हे बघा, खलबत्त्याचा दगड घेतलेला आहे, त्याच्यामुळे हे सालं असे काढून घेते सुपामध्ये घेऊन, मग पटकन होईल. आता ना मी हे भरड काढून घेते शेंगदाणे. बघा, चला मग थोडीशी भरड काढून घेऊया. हे बघा, भरड करून घेतलेली अशी, जास्त बारीक नाही करायचं, असं करून घ्यायचं. आता आपण लाडू बनवूया तिळगुळाचे. हे बघा, मी ना एक पळी ना छोटी तेल टाकलेले आहे, कारण गुळ ना चिकटू नये म्हणून मी टाकलेलं आहे. आता गूळ टाकलेला आहे, चिक्कीचा गूळ आहे हा टाकलेला आहे. हा फक्त पातळ होईपर्यंतच मी हे करणार आहे. पातळ झाला का मग आपण त्याच्यामध्ये टाकूया सफेद तीळ आणि शेंगदाण्याचा कूट केलेला तो. लई चिकट आहे गूळ, ताटाला कापलेला तर निघत पण नाही, चिक्कीचा गूळ आहे ना तो. आता असं मी परतून घेते. याच्यामध्ये तेल का टाकायचं, तेल टाकल्यानंतर ना असा गूळ चिकटणार नाही म्हणून मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, छोटा एक चमचा. बघा किती गूळ मस्त झालेलं आहे. अजून थोडासा वेळ ठेवते, मग आपण त्याच्यामध्ये टाकूया सफेद तीळ. कुठे कुठे खडे आहेत नाही बघा. आता मी सफेद तीळ टाकलेले आहेत आणि शेंगदाण्याचा कूट.
हे बघा मस्तपैकी झाले. हे ना पटापट परतायला लागतोय, नाहीतर मग हा गूळ ना घट्ट होतो. आता गरम गरम असताना ते लाडू करायला लागतील, पण थोडा वेळ जरा परतून घेते मी, कारण परतल्यानंतर जरा थंड होईल. असे चटके लागतात ना हे लाडवाचे, भरपूर चटके लागतात. थंड केल्या तर मग हे लाडू होणार नाही. मी ताटात काढून घेतलेले आहे. आता छोटे छोटे असे काढून बाजूला करते, कारण आपल्याला लाडू बनवायचे येत नाही. बाकी ती गूळ चिकट आहे बघा, गरम आहे लय. हे बघा गरम आहे, पण आता मी थोडं थोडं घेते, कारण नाही गरम जर थंड करत ठेवलं ना तर तो कडक होईल, तो परत प्रॉब्लेम होईल. एक हा बघा एक बनवलं आहे कसं तरी, हे बघा गरम लय आहे. आणि हे जर गरम असतानाच करायला लागतात लाडू. चिक्की करणार होती, पण ना कसं आपल्याकडे लाडूच वाटतं, आमच्या गावाला का चिक्की वगैरे वाटत नाही, लाडूच वाटले जातात. हे बघा अशा आकाराचे मी करणार, तुम्हाला मोठे पाहिजे मोठे करू शकता, एवढेच बरे वाटतात. लई मोठे असले तर खाताना पण टेन्शन येतं बघा. हे बघा एवढे लाडू झालेले आहेत. हे छोटे लाडू केले, हे मोठे केलेले आहेत. हे बघा किती मस्त लाडू झाले आहेत. हे आता किती किलो नाही, मी अंदाजपैकी घेतलेला, 1 किलो आणलेली तरी त्याच्यातलं अर्ध घेतलं, अर्ध मी हळदी कुंकासाठी ठेवलेले आहेत. ते मी हळदी कुंकू घालायच्या आधी बनवून घेणार आहे लाडू ते. हे आता आपल्याला संक्रांतीला वाटण्यासाठी मी घेतलेले आहेत, सुगडात वगैरे टाकायला. कसे वाटले लाडू हे कमेंट करून नक्की सांगा. हे छोटे छोटे आहेत ना, हे सोनीन केलेले आहेत. मला छोटे छोटे करता येत नाही, मी सरळ मोठे करते आपले. बघा असे एकदा वर्षातून एकदा संक्रांत येणार, एकदा एक लाडू द्यायला काय आहे. एवढे एवढे आमच्या सोनीने बघ केवढे केवढे केले, फुटुकले एवढे एवढे. काय काय चिकी वाटतात ना, ते कागदातून बाहेर पण निघत नाही अशी वाटतात. म्हणून मी आपण नाही, आपण असे लाडू वाटतो मस्तपैकी. हे बघा कसे वाटले बघा लाडू. चला मग आपण भेटूया नंतर थोड्या वेळाने. हे बघा आज आहे संक्रांत, त्याच्यासाठी मी घेतलेले आहे साहित्य, ते तुम्हाला दाखवते. हे आहे चणे, चण्याची शेंगा आहेत या, हरभरे, हरभरे बोलतो इकडे आमचे चणेच बोलतात. ऊस घेतला आहे, भुईमुगाची शेंगा घेतली आहेत, बोरं घेतली आहेत, गाजर, खोबरं, गूळ, तिळगूळ आणि हे तिळगुळाचे लाडू आणि हे सफेद तीळ. आमच्याकडे गावाला ना जुनी पद्धत आहे, हे सफेद तीळ आणि गूळ हे सुगडात घातला पाहिजे आणि खोबरा हे घालतात आमच्याकडे. आणि हे बघा हे फुलं वगैरे घेतली आणि ही बघा ही सुगडं घेतली आहेत मी छोटी छोटी. त्यांना हे झाकून ठेवतात, आमच्याकडे सुगड उघडं ठेवत नाही, असं झाकायचं सुगड. आणि उद्या सकाळी हे सुगड तुळशीच्या पुढे जाऊन उघडायचं. हे बघा असे हे सुगड आहेत 5. आता मी ते सुगड भरून घेते, तुम्हाला दाखवते.
ही बघा रांगोळी काढलेली आहे मी. हे बघा, आणि याच्यावर पाट मांडला, पाटावर मी कपडा ठेवलेला आहे. आता आपण सुगड पूजूया. सुगड भरायचं आहे, सुगड भरून घेते. आणि मी कशी दिसते सांगा. मी बघा ही ब्लॅक कलरची साडी घातली आहे, नथ घातली आहे, सारा सिंपल असं मी घातलेलं आहे. बघा कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. तिथे राणी बसलेली आहे, राणीने पण ब्लॅक घातलं आहे आणि सोनीने पण ब्लॅक घातलं आहे आज आहे. सोनी तुम्हाला दाखवेन ना, दाखव सोनी. हां चालू होतं. हे बघा ही सोनी आहे, सोनीने पण ब्लॅक घातलेला आहे. आज ब्लॅक घातला मी संक्रांतीचा. पण माचीस घेतली तर दिवा पेटूया. हे बघा ही पंती ठेवलेली आहे मी, निरंजन नाही लावला आज, पंती लावते. हे बघा मी सुगड भरलेले आहेत आणि वरती बघा झाकण ठेवलं आणि आता दोराने मी बांधलं. आता हे आम्ही ना उद्या उघडणार संक्रांतीला सुगड तुळशीजवळ. आता हे बघा याची मी मांडणी करते. हे बघा हे 5 सुगड ठेवलेले आहेत. किंवा तुम्हाला ना जर एवढा मोठा सुगड भेटला ना तर मोठं सुगड आणि त्याच्यावर एक छोटा सुगड घेऊन तुम्ही ठेवू शकता. मी 5 ठेवले, माझे जे मोठे नव्हते ना म्हणून मी एक 5 ठेवले. आणि आमच्याकडे गावाला एकच ठेवतात. आता जर जुने असेल तर एक ठेवतात, नवीन असेल तर मग 5 ठेवते. आता मी पूजा करून घेते यांची. आता सुगड भरलेलं आहे ना, मग पूजा करते. आता आपण पूजा करून घ्यायची, फुलं घालायची. कोणी कोणी असं केलं तरी कमेंट करून नक्की सांगा. मी केली आहे बघा आपली साधी पूजा. हे बघा देवपूजा वगैरे आमची झालेली आहे. सुगड पण मी पूजून झालेली आहे. ते बघा सुगड पूजून झाले आहे, समर्थांची पूजा झाली, सगळे झालेले आहे.
बघा रांगोळी मी काढली कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. हे बघा इथे पप्पा पूजा करतायत. इथे दीदी बसली वरती. हे बघा इथे मम्मीनी वडे करायला घेतलेत.
आज संक्रांत आहे ना, मग मी आज वडे बनवते, वाटाण्याची भाजी, वरण भात. हे बघा आता हे वडे बनवायला घेतलेले आहेत मी. हे बघा आता मी पहिला वडा टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे. आणि इकडे ना संक्रांतीला सगळे तिळगुळ वाटतात. आपल्याकडे संक्रांतीला असतो ना, मग इकडे संक्रांतीलाच वाटतात. मग ते आता सगळी सध्या घाई आहे, मला शूट पण नाही करता आला. जी तिळगुळ वाटून गेली होती सगळे लोक त्यांचे. आता कोणतरी आलेलं आहे, बघूया आपण.
मम्मीला मदत करतोय.
हे बघा आता पप्पा पण मदत करतायत.
थापून घेते मी. हे बघा, असे थापून घेते छोटे छोटे. जरा मोठी पिशवी घेते म्हणजे पटापटा होतील. याच्यावर ना चिकटतं थोडे.
बॅग काय मसाल्याची बॅग घेतलीस काय?
मसाल्याची बॅग घेतली ती, पण त्याच्यावर चिकटतात ते. हे बघा, मी माझ्या भावासाठी ना डबा भरून तिळगुळ आणले. ते भाव आलेला आहे, पोर आली आहे माझी, पोरगी माझी आहे, सोनी, छोटी छोटी माझी बाळा.
तू असा साईडला काढ.
आमची परी बिरी दिसत नाही ना. हे बघा परी बघा,
शूटर आहे मला.
बघा.
हा बघ, हा बघ बाबू अडकन.
हाय कर.
हो हाय कर बाबू.
तू येत नाही, तू येत नाही.
हाय.
हाय.
आणि हा बघ एक नवीन मेंबर.
हाय.
मग कसा काय, कसा काय मग परी? हा मामा चालला.
बाबू गेला तू, बाबू तू पुढे.
बाबू इकडे, बाबू दाखव, हाय कर.
बाय बाय कर आता.
हाय.
Bye.
हा,
Bye.
परी सरळ पिशवी घे.
राणी.
Tata.
हा बघ, हा बघ, बोलू बोलू, बाय कर, बाय कर.
Bye कर, बाय कर.
हा bye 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 bye.
See you.
हे बघ गेला दादा.
नाही गेलं, ये ना, दिसतो आता बघ. तो काय.
हे बघा, आता ना मी सुगडं पुजून घेते आणि आता उघडून देते. ही तुळस आहे, तुळस इथे आणली मी. हे बघा, इथे उघडणार आहे तुळशीजवळ. आज आहे कंक्रांत, कंक्रांतीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. हे बघा, हे आता आमच्याकडे अंगण नाही इथे कुठे, म्हणून मी तुळशीचं झाड इथे आणलं आहे. आता हे उघडते मी. हे बघा, अशी उघडायची तुळशीजवळ. हे बघा, पुन्हा बाजूला काढते. हे बघा, असं उघडून घेते ही सगळी. हे बघा, हे आता आपण तुळशीला वाहूया. आता इथे जागा नाही ना, म्हणून मी ह्याच्यामध्ये घेते, म्हणजे एक एक सगळं घेते.
हे बघा, तुळशीला वाण दिलेलं आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने आमच्याकडे घरी केला जातो. आणि आमच्याकडे ना आज तिळगुळ वाटले जातात. आज हळदी कुंकू वगैरे तिळगुळ असतो, पण इकडे इकडे पद्धत नसल्यामुळे मी कोणाला आज तिळगुळ दिले नाही. कालच दिले आम्ही सगळ्यांना तिळगुळ. मग हे बघा, आज आमच्याकडे आहेत घावणे. आज ना कर आहे ना, म्हणून आज आम्ही घावणे करायला घेतलेले आहेत. हे बघा, सोनी घावणे बनवते. सोनी, हे बघा, सोनी घावणे बनवते आज. हे बघा, घावणे करते सोनी, सगळे घावणे बनवते. या सगळ्यांनी घावणे खायला. काल आम्ही वडे बनवले होते, आज घावणे. वड्यांचं शूट केलाच नाही ना हो? केलं होतं ना? हां, वडे केले होते काल आम्ही आणि आज आहेत घावणे. घावणे आणि बघू आता चटणी बनवते. चला मग, आता थांबा, एक घावना दाखवते सोनीने बनवलेला कसा करते बघा सोनी घावना. कोकणातली शान आहे घावणे म्हणजे. आमच्याकडे कोकणात घावणेच केले जातात आज करी दिवशी. म्हणजे काहीतरी तळायचं असं बोलतात जुनी माणसं, मग आपण करायचं जुन्या माणसांचा फॉलो. कोण आहे, काल आम्ही वडे बनवले तर आज आम्ही घावणे. झाली कर संपली. हे बघा, हा बघा कसा घावना आहे बघा, किती छान बनवला, जाळीदार घावना बनवला बघा. आणि सोनीला ना जाड घावणे आवडत नाही, पातळ घावणे आवडतात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.